निर्झरा केअर फाउंडेशनतर्फे दिनांक तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी रोजी विविध वयोगटांसाठी कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे.
निर्झरा केअर फाउंडेशन आयोजित पैलवान कैलासवासी सिद्धाराम साखरे यांच्या स्मरणात विविध वयोगटातील कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धा दिनांक तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. यासाठी सिद्धेश्वर आखाडा किल्ला बागेजवळ या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती फाउंडेशनच्या अध्यक्षा स्वाती अळीमोरे साखरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माझे वडील हे राज्यस्तरीय बऱ्याच ठिकाणी खेळलेले all India champion all India champion कुस्तीपटू आहेत. तर मग मला असं वाटतं त्यांच्या कुस्तीपासूनच माझ्या एन जी ओची सुरुवात व्हावी म्हणून मी या संस्थेमध्ये माझी सुरुवात ही या स्पर्धेपासून करत आहे.
किती तारखेला स्पर्धा आहे?
ही स्पर्धा तेवीस चोवीस तारखेला आहे.
कुठे?
तेवीस चोवीस फेब्रुवारी, सिद्धेश्वर आखाडा,
सिद्धेश्वर.
इथं.
किल्लाबाग,
हां, सोलापुरातच ना?
हो, सोलापूर.
सोलापुरामध्ये.
या पत्रकार परिषदेस पैलवान भरत मेकाले, गणेश पाटील, विलास कोरे, राम फुलमामी आदींची उपस्थिती होती.